कसा उभारलाय पाहिला. तो परत पळाला ना लय कुठं होईल.
नाही नाही, आता नाही पळणार. ती बरं घे बरं. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आज आम्ही जांबूत येथे आमचे मित्र रम रमेश शेटे, तसेच तुमचं नाव काय? राजेंद्र घुले. राजेंद्र घुले हे यांनी कॉल केला. तर अ, जांबूत गावचे सरपंच सो- सोनालीताई शेटे यांच्या बंगल्या शेजारी खूप मोठा असा नागसाप निघाला होता. तर त्याला पकडून सुरक्षित आता आम्ही आदिवासात सोडणार आहोत. तर हे दादा तसेच सरपंच ताई यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळे खूप अशा मोठ्या सुंदर सापाला जीवनदान भेटलेलं आहे. तुम्ही पण असे साप वाचवा, अ, निसर्ग वाचवा, वन्यजीव वाचवा, निसर्ग वाचवा. कारण अ, वन्यजीव वाचले तर निसर्ग वाचेल, झाडे वाचतील आणि झाडे वाचले तर आपल्याला ऑक्सिजन भेटेल. तर अ, हे दादा आहेत, तुमचं नाव राहुल सेटे. तसेच सर्वांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप पुण्याचं काम केलेलं आहे. असेच तुम्ही पण.
अरे.
मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर अ, आम्ही आज आलेलो आहोत जांबूत येथे साकूर गावात.
हम्म. तिथं बारीक दिसतंय ना.
हा, असं नको आहे. हा, चालेल चालेल, पहा आपण चौकशी करून बरं. असं. हा, चालेल चालेल, पहा विचारून. मग गाडीचं आहे का?
तिकडं पुढे बरं का, पुढच्या साईडने शेड कुठून
तिकडे बंद पाणी कशा ते
तो बेळात घुसलाय आता काय
अरे
कुठं शेडमध्ये आहे का?
इकडं तिथल्या बेळात घुसले. पाणी सोडा ना का तिला.
पाणी सोडावं लागेल.
नाही आणा म्हणता.
को- कोणते
या या दगडाखाली इकडून जागा आहे.
इथं
हा
नक्की इथंच गेला ना?
हा, तिथंच गेला, मी बसूनच राहिले.
हा मग इथं बसूनच आहे तुम्ही हे झाल्यापासून.
ते पण ते आत किती पोखेर आहे काय माहिती.
उसकोनच येरा
अरे बापरे, दहा वाजता.
टिकाव पारी वेल
तर हा व्हिडिओ काढलाय का?
फोटो काढला, व्हिडिओ काढला, पण तो काही एवढं दिसत नाही. मी दरवाजा उघडला, कुत्रं ते कुत्रं पाहिलं ना काही त्यांनी ते सारखं बुक कुत्रं भुकलं म्हणून मी जेवण करत होते, बाहेर आले तर तिकून आलं, मी दरवाजा लावून गेला. कसं काय ते आतमध्ये जर आता बीळ काय माहिती कसं आहे.
मोबाईल धरा मोबाईल.
हा ना, तर पाणी त्याला बरंच काय.
पाणी टाकलं तर जमन ना.
आहे ना.
हा पा ते भरलं ना, फुल भरलं ना ते पर निघणार, पण फुल नाही ना.
नळी जोडता येईल का एखादी इथं? राहुल आण रे नळी. हा
दुसरी का जाईन पुढं
हा
फुल भरून जर इथं आलं आणि याला जर सप्लाय दुसरी निघा आली ती दुसरी काही निघेल.
लय वेळ होता, पण आता ते राहुलला मारायचं नाही आणि इथं कोणीच नाही, ते पार ते इकडून तिकडून आले.
नाही नाही माराय नागायचं नाही ना लागायचं मारायचं नाही. मी आज ते
नाही तसं त्यांना मारत नव्हते, म्हणत होते मी मारतो, म्हणलं नका मारतो मी. आणि इथं कोणीच नाही, मी एकटीच होती.
नागन कोणता साप आहे ना, मारायचा नाही ते मारलं का
बास होईन राहुल.
आता ते भीतीपोटी मारावाच लागतं, विलाज नाही त्याला.
हा
हा ते कसं पोरं बिरं हिंडत आहे, त्याच्यामुळे भीती वाटत ना.
हा
पण म्हटलं असलं तर
आले आले सोडू का पाणी त्याच्यात?
थोडा पण भरलेला आहे हो,
माग ते
हा
थोडं बरंच आहे.
त्याला लय वेळ झाला आता.
वल लईच आता, पण वल लय मोठाली नसणारी.
हे टिकाव आहे का?
खांडूनच पावा.
मग व नको सोडू थोडी वेळ.
उदळ आहे ना,
थोडे हे आपण हे वरच काढून घेऊ ना, म्हणजे मग पाणी ब निघन का?
ते निघाल तसं बी मोकळं आहे ते. हा या- या, बेळ तर लयच मोठं
असं केलं असं ते कोण लिपून ठेवा ना, मग इकडून खांदीत खांदीत गेलो असतो.
पण ते नेमकं आता कोणत्या बाजूला इकडं जायला
द्या पाणी सोडून आले, रपकेत निघेल ना.
इकडंच दिसतंय इकडं.
नाही का?
तिथं गेले का दुसरे गेले काय माहिती.
तिथं जायले मी तिथंच बसेल.
आलं आलं इथे.
नाही नाही मग इथून दुसरी गेले काय.
हा ना मग तिथून जर जायला जागा
हॅलो, आलं इथे.
थोडं पाणी सोडा ना, रस्त्यात निघून.
जायला दिसतोय माग आहे ना त्याच्यात.
ते बिळात गेलेलं आहे, पाहू राहिले भाऊ आता पाणी.
हम्म, इकडंच गेलंय ते.
तिकडं का त्या तुमच्या साईडला
हम्म. हा
ते वरखाडीला असेल ना तिथे.
हा
ते तिकडे तारीच्या बंडाला खाली वली कर राहू.
काय माहिती आता इथं काही
तिकडे होते ना.
हा हा पाय सोडून जाऊ, तिकडे निघेल नाही तर इकडे निघेल.
तिकडून लिपून ठेवा लागल.
मग आता पर्याय मग तू वाट्यो आलं तर म्हणलं जायला भोगरावच वाटतं मला ते.
त्याच्यामुळे हे नाही काय.
हा वाट्यो म्हणजे ते काय जोक तिकडे आलं ते एवढ्या पोरा सोरांच्या. आम्ही ते काल संध्याकाळी हिंडत होतो, ते रोप आणली तेव्हा.
ते दोन तीन दिवसापासून इथं बरं का.
ते ना इकडं खळई आहे ना, इकडून येतात नाही ते रस्त्याच्या तिकडून येतात ती.
सोडू का पाणी? पाणी तर सोडू का? सोडू का?
नको नको.
हे पण इथं लय मोठी काकी नाही.
पाणी काय टाकी चालू केलं नाही का?
ते आधी तिथं घुसलं होतं, त्याच्यातून निघलं आणि इकडं घुसलं.
गडी मार ना जागेवर
काठीने बघा त्याच्यात किती मोठं आहे का, त्याची जागाच दिसते कायमची. बरोबर.
त्याचं ते कायमच राहायची जागा आहे वाटतं.
काठी
हा इथं माती टाकी त्या का?
डायरेक्ट पॅक करायला मग जाळी ठेवलीच नाही आम्हाला त्याच्यावर.
हा नाही नाही पाणी निघलं नाही पाहिजे.
आणू का माती?
हा
इथं आहे माती.
पाणी निघणार, पाणी निघले होतो आपण.
पाणी नाही निघणार ना तिकडं.
पाणी एवढं
जेव्हा निघून तेव्हा.
नाही नाही निघत इथं होले ना आता ते तिथं कातीन होते म्हटलं ते इथं राहत असं.
कायच जाते पाणी.
सोडा बरं पाणी
हो हो.
एक गमिले भरून आणा आणि ते टाका.
आणू का? ही जमन ना ढोकळायची.
हा तिला नाही, ती वाळू भरली तरी काय
हा
कोर नाही का आता निघालं फावडी आहे.
नाही लय होते वैतागीच काम.
अरे मग ते नशीब एवढ्या दिवसापासून राहते ते काठी बिटी टाकली म्हणलं.
हा ना
आणि तुमचं सारं गाठवण सोडली तांबट्या तारीन बिरीन
सापान लागेल.
यायचं म्हणलं ते काय वाटतो आला होता ना. हा
चालेल.
तुम्ही कुठे जाईल?
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय आदिवासी. तर आम्ही आज आलेलो आहोत जांबूत येथे, साकूर गावातील जांबूत मोठं गाव आहे. तर या बस्तीचं काय ना
सोने मला
सोनेवा.
सोनेमाळा इथं. तर नाग जातीचा साप आहे तो शेडच्या हॉलमध्ये घुसलाय. आता प्रयत्न चालू आहे पकडण्यासाठी.
तिथे ठेवा तुम्ही ते टाकली
तर व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता.
आई येत इकडून येऊ राहिले.
येऊ राहिलाय का?
हम्म. डोकं काढलं होतं आता.
काढलं तुला.
हम्म.
तर पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दिसलच कोणता साप आहे काय.
साफ केली बॅग खळा खळा करून
तर आमचं चॅनल आहे विजय अठ्ठावीस अठ्ठावन्न तेरा.
नागाचीच आहे काठी ना.
आपल्याला काय ओळखायचं.
या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आहे वा, आहे जीप काढीत आहे.
ते काय तिथं जे आहे ते काय जीभ हे करून राहिले.
आहे बरं का.
हा हा.
दिसलं ना?
तिथंच आहे बरं का.
ती साप मी पाहिलं का माझ्या अंगाला काटा येतो कधी.
हाय त्या का नुसतं डोकं काढेले.
ती एवढी
नागच
दिसलं का?
घाबरली.
हम्म हम्म थोडं लय
आहे वाटतं ना.
काय
हालचाल नका करू.
नाही ते धरून न्या ना बाहेर.
ती मागे एकदा तुम्ही बोलवलं होतं का, तो पोरगा होता साकूरचा एक.
धरून ना इकडे त्याला लई स्पीड राहतो, मला त्याचं लई भ्याव वाटत आहे.
या कुचकच आहे.
पाण्याचं तिथे टाकी का डायरेक्ट?
पाणी तिकडं आलंच नाही ना,
नाही
इकडूनच खाणलं असं असं तोंडाला तर
पाणी नाही आलं का तिथं अजून?
नाही पण ते ते अख्खं पोखेर असेल खाली.
पाणी खाली
लाईट आहे का नाही?
मोठी मोटरला पाईप येईल.
तिथं तिथं खोल इकडं पाईप मोठं.
पाईप एवढे कुठे होणार का? पाईप आहे त्याचे सहा पुढे.
पाणी खाली आलं,
फार पैसे मोकळं करेल रे.
पाणी आलं का तिथं का नाही?
नाही.
नाही.
खाली गेलं पाणी तिथं.
कुठे गेलो तुम्ही?
इकडे दगडी नाही झाला पाण्याला डायरेक्ट.
नाही नाही, एवढं लवकर काय दिसत नाही.
हम्म.
हा अरे इथे तो किती मोठं आहे.
तिकडून लय वेळ आहे, सगळे वेळ.
इकडं काय साधं लक्षण आहे का निघाले इथं काय
बाहेर आलं लगेच धरते का कसं का सुट पळत येईल लवकर.
नाही नाही लगेच धरीत नाही.
त्या हिशोबाने आम्हाला उभं राहिलं नाही का.
तेच होतं रे, कुठे गेलं हा?
आत्ता इथं होतं ना.
जीप काढते.
कुठून उचका बरं थोडं इकडून कुद कुदळीन
नाही नाही ते पूर्ण पोखेर आहे ना, हे पण इकडं वर आहे.
म्हणजे तोंडाला तर काही कळलं. पाणी काऊन येईना? पाणी कुठं दुसरीकडे जात.
ती नळी काढावं लागेल पाण्याला, ते वर येतं वर ते नळीला पाहून मागे सरकले काय काय
नाही, ते अं, माणसांना पाहून मा हा थोडी हालचाल दिसली का ते लगेच अं, हे होतं.
दबवतो ना. आणि ते एकदा पाहिलं होतं तेव्हा माणसं बाजूला झाले असते, आपाप वर आला. आपण राहील त्याची माझ्या पाहत दिसते का? मोबाईल ते तुमचा आहे का?
हो.
सापच मोठे जोरात भेटली जिवंत भेटली.
हा.
जावा ना तुमच्यासोबत जिवंत तरी भेटेल.
मोठं पाणी लागत होतं म्हणजे.
याला पण प्रेशर आहे पण आता
नाही नाही, हे ना खाली पोखेर असेल ते पूर्ण.
वाळू आहे ना, जे काय रपर चालू.
काल आम्हाला आहे ना बारा वाजता आलतो तो, चार वाजता पकडलं होतं तिथं.
कोणती इथं मीराताई तिथं.
हा ते हा
ते कुठं बिळात घुसलं होतं का?
हा ती अशी टाकी आहे आणि टाकीच्या तिथं बीळ होतं असंच भुशीने उकले.
हा हा.
ते कसंच बरं ना पार असा मोठा डहा हे केलं, हा केलं आणि मग त्याच्यात पाणी सोडलं दोन दोन मोटऱ्यांचं.
मोटऱ्यांचं छे
हा
मग आलं का बाहेर?
हा व्हिडिओ आहे ना त्याच्यात.
राहुल तू लाव लाईन, चल मोटर याला मोटर जोडू.
नाही दिसते चाल तुला कुठं
लाईट गावात होती हो, इथं आता काय सिंगल फेस चालू राहते ना, ते तळ्याचं पाणी नाही येत इथं.
फक्त आता इकडं जर दिस
थांबावला बोलवा ना मग, जाऊन फोन करा त्याला.
दिसलं नाही मग हाय म्हणा नाही.
हाय हाय
पाणी तिकडे वाढा ना मग जरा.
नाही हालचाल केली का ते परत आतमध्ये जा
हा काय नको काय मग
दिसत आहे का?
मग तिकडल्या बाजूने का इकडून?
नाही
मग तिकडून आहे का?
सरलं बरं का माग.
पाणी मला तिकडे बंद करा, इकडे चालू करा.
तिकडं लहान पाणी मग हे नळीचं का नळी नाही?
थोडा पाईप माग वाढावा.
मी असं इथं सोबी राहत मग.
खाली ठेवा, खाली वर नाही वर नाही वर नाही, खाली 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 इकडले द्यायचे तुम्ही करा ना, तिकडे पॅक करून टाका. हे ना
तमाम हे पॅक करू दे ना.
हा ते होय ना पॅक बरं कोण होतं ना.
चांगलंच मोठं आहे ते, कालच्या एवढंच आहे का?
नाही एवढं बस नाही.
हा लय मोठं आहे.
मग दुसरं काय मग?
काय माहिती मग.
हा.
इथं माती टाका बरं, परत इकडं पाणी जाईल. तिथं फुटलं ना अख्खं पाणी तिकडे जाईन परत.
तिकडं ना.
हा. ये मग ते मगाची बात वाटत होतं, हे लय मोठं आहे.
हा का?
हा.
दोन आहे काय मग? आता का पण निघाले?
हा.
हम्म?
ते ते दम झाला ना.
औषध टाकायचं.
श्वास.
येईन आता ना, आता बरंच चाललंय नाही का?
हम्म.
हम्म?
आता भरत आलं ते पण आलं.
आलं का?
हा. गेलं का परत?
थोड्या वेळ तसंच राहा.
मागायचं ते का?
ते लगेच गेलं खाली.
लगेच गेलं ते. जरा बरं मामू.
तुमच्या तिथं असं बसून राहा.
हम्म.
आलं गेलं.
गेलं हे लय चॅप्टर आहे.
श्वास घेतो हे काय?
ती तिथं माती टाकावं लागत होतं, तिकडं पाणी जावं.
पण आता तिकडे गेले मग पाणी नाही अडवले आता.
नाही नाही, तिकडून तेव्हा जात होते.
पण आता ते मी तिथे आले होते, साईडला पळायला बसले.
वला जाईन.
ते वर्षाच येऊन राहिले ना, काळू दिसतं ना तुम्हाला?
हा.
हाय.
टाकू माती नको.
टाका बरं.
ते जाई ना आत पण मग.
नाही नाही, ते श्वास गुंडाळला येईल.
का थोड्या वेळ थांबायचं?
नाही नाही, थांबा थांबा थांबा. कुठं नाही जातो, पाणी लई नाही जात पुढं.
टाका टाका, आता आतमध्ये गेलं तिकडून.
तिथेच आहे ती.
तिथंच आहे, फक्त तोंड आत आहे.
पण मग श्वास.
काय नाही एकटं पण म्हणे नाही का परत म्हणे तुम्ही म्हणे
या इथं थोडीशी टाका.
तिथेच म्हणून काय ना ते.
हा.
हा, तिथंच आहे.
तिथं पाणी प्यायचंय.
नाही, इकडे टाका ना, तिथं पाणी चाललं.
उडी नाही फेकायची ना माझ्या.
नाही नाही.
<laughs>
हा, ये
आता बास होईन का? टाकावं लाग
ये इथं थोडीच टाकावं लागेल.
पायपाशी
हम्म.
बरं रे दम धरून.
ते लय वीस अर्धा तास दम राहतो त्याचा, अर्धा पाऊण तास असं दम धरीत टाका ते.
हो का? हा तेच आहे बरं का. ते वीस किती द्यायचं कवा राहिले बघ ना.
हा
एकदा दम घेतले.
थोडी आता हालचाल नका करू तुम्ही.
नाही, इकडंच राहते. ते काय मुंडकं पुढं काढणार ना बरोबर.
हा ते मुंडकं पुढं आलं ना मग बरोबर धरायला हे होतंय ना.
लय दम घेते तिथं.
हा ना. पुष्पा तिथे माती टाकी का
काय टाके कुठं जायला लागले पाहिजे.
तेव्हाला? हा टाका बरं, नाही तर
हे तुम्हाला काही शासनाकडून भेटत का नाही काही धरल्याबद्दल?
नाही ना कायच नाही हे असं तुमच्यासारख्याने थोडेफार पेट्रोल पाण्यापुरते दिले म्हणजे ते जे एकदा चालू झाल्या मग नाही हा, म्हणजे तसं आम्ही बळच नाही, ब- मनानेच लोक देते हजार पाचशे.
हा काय?
आम्ही ब- बळच मागून आम्हाला द्यायचाच नाही, कारण आम्हाला हे पेट्रोल ते पकडून तिकडं जंगलात सोडायला जायचं, यायचं जायचं.
हा ते किती काय एकदाच नेत असतील चार पाच ना.
हा.
हो, काय ते
नाही नाही ते आत्ता आहे ना उन्हाळा आहे ना, पकडलं का लगेच न्यावं लागतं, नाही तर मग.
हम्म, हम्म. धरला का?
मागवा.
औषधी बाटली हेच सांडवली ती चालू कर.
शेपूट धरू काय? हम्म.
तिथं बारीक दिसतंय ना.
बारीक नाही ते.
नाही, किती मोठे.
तेच होतं का ताई?
हा तेच ते.
का तिकडं सावलीलाच घेते.
सोडू नका ते हाती लागेल
मी ना मी ना पाय नाही गेली.
ते तेवढा बाळा माहिती तांदूळ
काठी आणि त्यांची.
हाडे.
कोणता आहे हो?
कोबरा.
कोबरा आहे का?
हम्म.
काय म्हणजे नाग.
हा मग नाग
कोबरा माय बाई नागाची जाते. दादा बाजूला होतो.
धरतो काय?
बरणी आहे का?
बाई द्या हो.
गोनपाट देऊ का?
नाही बरणी, बरणी नाही का?
बरं नाही.
इथं
हा
बाई हिला तुम्ही आतापासून सवय लावते.
पक्क्यात चालेल का? पक्क्यात.
खोक्यात नाही ना असं हाड.
अरे
दादा दादा माग होईल.
हो, एवढी आहे याच्यात बसा का?
हा बस.
तो नको जा इकडं वय
हाड.
धरीन तुला धरीन ते.
लई टाइम जाऊन काढला त्यांनी.
हम्म.
धरला हो, धरला, तिथंच निघला
खालची गाटर तिथं पुढं.
खालच्या गटरात. इकडून गेला होता तारींच्या बाजूने. हा
तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही जांबूत येथे
तिथंच होता. मग त्यांनी औषध पाणी तुंबलं तिथं, मग निघला तोंड काढित.
वस्तीचं नाव काय?
सोन्यामाळा सोनाली ते शेटे सरपंच,
सोनेमाळ वस्ती. तर घरमालकाचं नाव
सोनाली शेटे सरपंच
सोनाली शेटे सरपंच साहेब यांच्या बंगल्या शेजारी साप निघाला होता.
जांबूत बुद्रुक.
नाग जातीचा साप खूप विषारी असतो. तर त्याला पकडून आता सुरक्षित आम्ही आदिवासात सोडणार आहोत. तर सोनालीताई शेटे, शेटेच ना, सोनालीताई शेटे सरपंच जांबूत यांचं खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्यामुळं आज खूप मोठ्या नाग जातीच्या सापाला जीवनदान भेटलेलं आहे.
हम्म.
तुम्ही पण असे साप दिसले तर मारू नका, जवळच्या सर्पमित्राला कॉल करा किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटला कॉल करा, ते पकडून सुरक्षित जंगलात सोडतील, जेणेकरून आपलाही धोका टळेल आणि मुख्य प्राण्याचाही जीव वाचेल. तर ताईंचे तसेच दादा तुमचे काय नाव, राहुल शेटे आणि सरपंच ताईंचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांच्याचमुळं आज खूप सुंदर सापाला जीवनदान भेटलं आहे.
राहुल शेटे.
तर त्याला आता आम्ही पॅक करत आहोत. तर या आजी आहेत, आजींचे खूप धन्यवाद. ते ताईंचे तिला ती गपक्यानं येईल बरं का इकडं.
तिकडं वय.
हा ते बरणीत घालून राहिले या तोपर्यंत.
हाय रे.
कुठं आहे ते?
गेलेत गावात, येत होते, येतात ते.
इकडून काढ ना ताईंचा फोटो निघून.
तू माग वय,
ए
बाई माग होय बाळा माग.
तुझा माग.
चला चला चला.
या ना.
साप धरती काय एवढ्या लवकर? हं? घाबरत नाही पोर अजिबात तुम्ही?
हं, नाही.
हम्म.
त्याला काय ए बाळा घाबरू.
ए <laughs>
अरे
ती फार तिला तुम्ही असंच करणार काय
पोर लय
पा
नाही.
मम्मी का काय, मम्मी का काय साप आहे पाय ना.
नाही, त्यांची पोर आहे बारीक आहे.
पा बाळा बादलीत पाणी आणि तो का त्याला धुवावं
एक दीड वर्ष
पाणी आण रे ईश्वरी.
लागेल.
मम्मी लांबून जाय, लांबून.
त्याला धरायला.
त्याची काठी देऊन आण, जा घेऊन ती काठी देऊन आण.
थोडं तिकडं जरा सावलील.
राहू दे, काठी धुता येईल तुझा बादलीत पाणी. तू इकडं तिथं बादलीत पाणी. कुठे कुठे?
हा विष नाही फेकीत ना का?
हा ठीक आहे. मग
नाही नाही, असं तोंडाने.
राग जर आला ना त्यास वीस रूप होऊन जाते आणि एकदम स्प्रे मारल्यासारखं.
माग होय या ये.
इकडे बादली बारीक इकडे मशीन
पण तो किंग कोबरा राहतो ना,
हाड हा.
ती आण.
तो जास्त खतरनाक राहतो.
टँकल दाख.
हा ना.
हम्म, भाऊ आहे भाऊ. भाऊ तुला काय घाबरत नाही भाऊला तुला.
नको आबो इकडं.
घरात राहते का तुमचं साप? हा
ठेव तिथं.
<laughs> ती काय बरणीत राहते.
घाबरत ना त्याला मग. सटकायचं बरं का हातात.
नाही,
हाड. एक तेव्हापासून राखण केलं बघ, सापडला तो. पकडणारे बोलावले होते, त्यांनी पकडलं. शेड मध्ये घुसला होता बिळात. कोबरा आहे, कोबरा कोबरा.
मराठीत नाग म्हणते ना.
हा, त्याच्या मागच होते राहुल.
हम्म मम्मी काय भाऊ
बाई किती घाबरले.
काल बाई तर रात्री कोण?
ये येणार आहे का शेठ?
हा येणार आहे तू?
शेठ येणार आहे?
पण मला कस तरी झालं तो फोन केला.
रमेश येणार आहे का पाय नाही तर?
हा येणार आहे, येणार आहे.
हा दोन मिनिटं.
बरं ठेव का? त्याची हिरेवाडी, हिरेवाडीचे त्यांनी पकडला. ते कुत्र बघत होत ना त्याच्या असंच बसायचा फणी काढून.
हा किती वर्षाचा असेल? दोन वर्षाचा?
नाही,
हम्म
हा बाई तिथून
तो तीन एक वर्षाचा असेल.
हा ना.
तिकडं गाडीकडे गेला, मग राहुल आले, मग तिथं शेड मध्ये बिळात घुसला.
दिसलं का? दिसलं का ग?
पुन्हा साधा नाग दिसू राहिला मला.
नाही होय.
नाही नाही, प्युअर विषय राहतो याच्यात ती
हा त्याचे डोळे बिळे
त्या
शं काय
दिसेना कुठं?
पकडणाऱ्यांचं बाळ आहे ते.
डोळे दिसेना त्याला.
ते पण डोळे आहेत ना.
दोघ जण आले ना.
वयात नाही आला का अजून?
नाही नाही, ते फार तसेच सर्वांचे खूप खूप अभिनंदन, कारण त्यांनी खूप पुण्याचं काम केलेलं आहे. असेच तुम्ही पण साप वाचवा, कारण साप हा मुद्दाम चावत नसतो. त्याला चुकून त्याच्यावर पाय पडला किंवा त्याला मारण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जीव वाचवण्यासाठी तो चावा घेण्याचा प्रयत्न करतो. आणि चुकून जर दंश झाला तर लवकरात लवकर सरकारी हॉस्पिटलमध्ये जा. असं झाडपाला किंवा मंत्रतंत्राच्या फांद्यात पडू नका, जेणेकरून रुग्णाला लवकरात लवकर उपचार भेटतील. तर खूप खूप दादा धन्यवाद तुमचे.
तुमचा नंबर सांगा ना एकदा व्हिडिओ.
आणि आमचा यूट्यूब चॅनल आहे विजय अठ्ठावन्न तेरा जाधव आणि मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी तीस एकोणसाठ शहाण्णव एकाहत्तर. तर आमचे दादा दोन शब्द बोल. विजय दादा
आज या ठिकाणी आमच्या शेडमध्ये हा विषारी जातीचा नाग होता. तो अ, आम्हाला समजलं काय अ, विजय जाधव हे सर्पमित्र आहे. मी त्यांना कॉल केला आणि ते आले आणि आता तो त्यांनी पकडून चालवलेला आहे त्याला. अ, कोणत्या जंगलात
फॉरेस्टमध्ये खाली
ते आता अ, त्याला जंगलामध्ये सोडून देणार आहे. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
चालेल, येऊ का? करा कॉल, नंबर राहू दे.
आहे आहे नंबर सेव्ह केला.
आहे नंबर आहे ना.
हो चालेल.